श्री स्वामी समर्थ. जय काली माता.
प्रिय मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत शुभ आणि अद्भुत बातमी घेऊन आलो आहोत. पण त्याआधी मागील काळात तुम्ही सोसलेल्या त्रासाची कल्पना करा. गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्यापैकी अनेकांनी शनी महाराजांची कठोर परीक्षा सोसली आहे. जीवनात अनेक अडथळे, निराशा आणि आर्थिक चणचण यांचा सामना केला आहे. अनेक कामे थांबली, अनेक स्वप्ने अपूर्ण राहिली. तुम्हालाही वाटत असेल की या दुःखाचा अंत कधी होणार, ही साडेसाती कधी संपणार? होय मित्रांनो, आता ती वेळ आली आहे. तुमचा संघर्ष आता शेवटच्या टप्प्यात आहे. उद्यापासून शनी महाराजांच्या साडेसातीचा शेवट सुरू होत आहे आणि हा काळ तुमच्यासाठी एक नवीन सकाळ, नवीन आशा आणि अपार यश घेऊन येत आहे. विशेषतः येणाऱ्या नवरात्रीच्या शुभ काळात आदिशक्ती आणि न्यायदेवता शनी महाराज यांची दुहेरी कृपा या पाच राशींवर बरसणार आहे. या पाच भाग्यवान राशींच्या जीवनातून आता दुःख, अडथळे आणि अडचणी हळूहळू नाहीशा होऊ लागतील. कठीण रस्ते सोपे होतील, रखडलेली कामे पूर्ण होतील आणि आता भाग्य त्यांची प्रत्येक पावलावर साथ देईल. आतापर्यंत शनीच्या वक्रदृष्टीने जे काही वाईट घडले असेल ते सर्व भरून काढण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्याचा नवा आणि आनंदी अध्याय सुरू होण्यासाठी सज्ज व्हा. शनिदेव केवळ कर्मांचाच हिशेब ठेवत नाहीत, तर त्या खऱ्या भक्तांचेही रक्षण करतात, जे प्रामाणिकपणे त्यांची उपासना करतात आणि चांगल्या कर्मांमध्ये मग्न राहतात. ज्या व्यक्तीवर शनिदेवाची कृपा होते त्याच्या जीवनातील प्रत्येक संकट आणि प्रत्येक अडथळा आपोआप दूर होतो. त्याला असा आशीर्वाद मिळतो ज्याची तो कल्पनाही करू शकत नाही. शनिदेव केवळ कर्मांचाच हिशेब ठेवत नाहीत, तर त्या खऱ्या भक्तांचेही रक्षण करतात, जे प्रामाणिकपणे त्यांची उपासना करतात आणि चांगल्या कर्मांमध्ये मग्न राहतात. ज्या व्यक्तीवर शनिदेवाची कृपा होते त्याच्या जीवनातील प्रत्येक संकट आणि प्रत्येक अडथळा आपोआप दूर होतो. त्याला असा आशीर्वाद मिळतो ज्याची तो कल्पनाही करू शकत नाही. आणि मित्रांनो, हा काळ नवरात्रीचा असल्याने या पाच राशींना दुर्गामातेचा विशेष आशीर्वाद देखील मिळणार आहे. आई दुर्गेची शक्ती तुमच्या मार्गातील सर्व नकारात्मकता दूर करेल आणि तुम्हाला यश, शौर्य व आत्मविश्वास प्रदान करेल. त्यामुळे जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या जीवनात आनंद यावा आणि यश तुमच्या पायाशी यावे, तर शनिदेवाची खऱ्या मनाने पूजा करा. गरीब आणि गरजूंना मदत करा आणि आपले कर्म नेहमी पवित्र ठेवा. तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर होतील जर तुम्ही या व्हिडिओला लाईक कराल आणि पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने कमेंटमध्ये जय माता दुर्गा, जय माता लक्ष्मी कृपा राहू दे असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला चोवीस तासाच्या आत आनंदाची बातमी मिळेल. वृषभ रास, वृषभा राशी, भाग्याचा दरवाजा उघडला, स्थायी सुखाची चाहूल. वृषभ राशीच्या प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ म्हणजे जणू काही अंधाऱ्या ढगांना भेदून सूर्याची पहिली किरण तुमच्या जीवनाच्या दारावर दस्तक देत आहे. शनी महाराजांची दिव्य कृपा आता तुमच्या जीवनात एक नवीन सकाळ आणि स्थायी सुखाची चाहूल घेऊन येत आहे. हा केवळ बदल नाही, तर तुमच्या जीवनातील संघर्ष संपून यशाचा राज्याभिषेक होणार आहे. तुम्ही आतापर्यंत जेवढी मेहनत केली आहे, ज्या संघर्षातून गेला आहात, त्या प्रत्येक थेंबाचे फळ आता शनिदेव तुम्हाला दुप्पट तिप्पट करून देणार आहेत. माता कालीचा दिव्य आशीर्वाद, माता कालीज डिव्हाइन ब्लेसिंग.
या शुभपर्वात महाकालीचा प्रचंड आणि दिव्य आशीर्वाद तुमच्यावर विशेषत्वाने राहणार आहे. माता काली ही शक्ती, विनाश आणि संरक्षणाची देवता आहे. तिच्या कृपेमुळे तुमच्या मार्गातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट दृष्टी आणि गुप्त शत्रूंचा नाश होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात निर्भयता आणि अदम्य आत्मविश्वास प्राप्त होईल. माता कालीचे संरक्षण कवच मिळाल्याने तुमच्या यशाच्या मार्गात कोणीही अडथळा आणू शकणार नाही. आर्थिक स्थिती आणि अडथळ्यांवर विजय, फायनान्शियल ट्रायम्फ. जबरदस्त आर्थिक सुधारणा. तुमच्या आर्थिक स्थितीत जबरदस्त सुधारणा होईल. आतापर्यंत ज्या आर्थिक अडचणींनी तुम्हाला घेरले होते त्या सर्व अडचणी कायमच्या दूर होणार आहेत. धन आणि उपलब्धी. हा काळ तुमच्यासाठी धनलाभ आणि मोठ्या मोठ्या उपलब्धींची भेट घेऊन आला आहे. तुमचा पैसा आता तुमच्यासाठी काम करेल आणि तुमच्या गुंतवणुकीतून उत्तम परतावा मिळेल. कामात गती. ती सर्व रखडलेली कामे जी वर्षांपासून अपूर्ण होती किंवा ज्या कामांमध्ये अडथळे येत होते ती आता एका क्षणात वेगाने पूर्ण होऊ लागतील. तुमच्या प्रत्येक निर्णयाला यश मिळेल. प्रेम, कुटुंब आणि वैयक्तिक प्रगती, लव्ह, फॅमिली अँड ग्रोथ. कौटुंबिक साथ. कुटुंबाची आणि विशेषतः जीवनसाथीचे पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने प्रत्येक कार्यात यशाची शक्यता आणखी वाढेल. घरात आनंद, समाधान आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. व्यक्तिमत्वात वाढ. तुमची मधुरवाणी, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि तुमची ऊर्जा हे सर्व मिळून तुमच्यासाठी यशाचे नवीन दरवाजे उघडतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. प्रगतीची गती. मित्रांनो, आता चिंता सोडून द्या. तुमच्या जीवनात आनंदाची बरसात सुरू होईल. हा तोच क्षण आहे जेव्हा तुमची प्रगती दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होईल. होय, वृषभ राशीच्या लोकांनो, शनी महाराजांची विशेष कृपा आता तुमच्या जीवनात स्थायी यश आणि सुखसमृद्धी घेऊन येणार आहे. हा अद्भुत बदलाचा क्षण आहे, याचे स्वागत करा, कारण आता प्रत्येक दिशेने तुम्हाला फक्त यशच यश प्राप्त होईल. दोन. तुला रास. तुला राशी, भाग्याचे सुवर्ण पर्व आणि नवयुगाचा उदय. प्रिय तुला राशीच्या मित्रांनो, आता फक्त शांत बसा आणि तुमच्या नशिबाच्या नव्या प्रवासाची कल्पना करा. आतापर्यंत शनी महाराजांनी तुम्हाला ज्या अग्निपरीक्षेतून जाण्यास लावले त्या प्रत्येक संकटाचा हिशेब चुकता करण्याची वेळ आली आहे. ही केवळ साडेसातीचा शेवट नाही, तर तुमच्या जीवनातील भाग्याच्या सुवर्ण पर्वाचा आणि नवयुगाचा उदय आहे. तुमचे आयुष्य आता एका अशा रॉयल एक्सप्रेसप्रमाणे धावेल जी यशाच्या शिखराकडे निघाली आहे. शनी महाराजांच्या अपार कृपेने तुमच्या जीवनाची दिशा, तुमच्या अस्तित्वाची ओळख आणि तुमचे भविष्य आश्चर्यकारक पद्धतीने बदलून जाणार आहे. राजयोग आणि प्रतिष्ठा, रॉयल फेम अँड स्टेटस. अखंड यश आणि प्रतिष्ठा. तुमच्या मान सन्मान आणि प्रतिष्ठेमध्ये जबरदस्त वाढ होईल. समाजात तुमची एक वेगळी वजनदार ओळख निर्माण होईल. लोक केवळ तुमची प्रशंसा करणार नाहीत, तर तुमचे निर्णय आणि सल्ल्याची किंमत करतील. विजय तुमचाच. कार्यक्षेत्रात तुमचे प्रतिस्पर्धी आणि शत्रूही तुमच्या यशापुढे नतमस्तक होतील. तुम्ही जे काही बोलणार ते लोकांमध्ये चर्चेचा विषय बनेल आणि तुमचे नाव सर्वत्र आदराने घेतले जाईल.
आर्थिक महालाभ, the financial boom.
अमाप धनलाभ. आर्थिकदृष्ट्या हा काळ कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. धनलाभाच्या अशा दैवी आणि सुवर्णसंधी प्राप्त होतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमचे उत्पन्न अनेक मार्गांनी वाढेल. तुमच्या बँक बॅलन्समध्ये मोठी वाढ होणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती एकदम मजबूत होईल. गुंतवणुकीचे योग. जर तुम्ही मोठा आर्थिक धोका पत्करून गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे अपेक्षित परतावे मिळण्याची वेळ आली आहे. तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करेल आणि तुमची समृद्धी अनेक पटीने वाढेल. स्वप्नपूर्ती आणि संधी, ड्रीम फुलफिलमेंट. दैवी संधी. शनिदेवाच्या कृपेमुळे तुम्हाला अशा दुर्मिळ संधी मिळतील ज्या तुम्हाला थेट यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जातील. करिअरमध्ये मोठे बदल घडतील, ज्यामुळे तुमच्या प्रगतीचा वेग वाढेल. अडलेली कामे, बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेली किंवा अडकलेली कामे अगदी वेगाने पूर्ण होऊ लागतील. ज्या कामांसाठी तुम्ही अनेक प्रयत्न केले ती कामे आता आपोआप मार्गी लागतील. गृहवाहन सुख. तुम्ही दसऱ्याच्या किंवा दिवाळीच्या शुभमुहूर्तावर नवीन घर किंवा आलिशान वाहन घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर आता तेही पूर्ण होताना दिसत आहे. घरात सुखशांती आणि आनंदाची अखंड बरसात होईल. तुला राशीसाठी हा काळ म्हणजे नियतीने दिलेले वरदान आणि यशाची गॅरंटी आहे. त्यामुळे या शुभवेळेचा पुरेपूर लाभ घ्या आणि तुमच्या आयुष्याच्या या नव्या तेजस्वी अध्यायाचे उत्साहाने स्वागत करा. आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. तीन. मिथुन रास. मिथुन राशी भाग्याची गुरुकिल्ली, सुवर्णसंधीचा महायज्ञ होणार. प्रिय मिथुन राशीच्या मित्रांनो, आता तुमच्या वाट्याला आलेला संशय आणि अस्थिरतेचा काळ कायमचा संपणार आहे. तुमच्या जीवनातील सुवर्णसंधींचा महायज्ञ सुरू झाला आहे. आतापर्यंत तुम्ही शांतपणे, संयमाने आणि कठोर परिश्रमाने ज्या संधींची वाट पाहिली त्या सर्व संधी आता एकाच वेळी तुमच्यासमोर येणार आहेत. शनी महाराजांची अपार कृपा आता तुमच्या बुद्धिमत्तेला आणि तुमच्या उत्साहाला योग्य दिशा देणार आहे. आई तुळजाभवानीचे कवच, संकटांवर विजय. नवरात्रीच्या या शुभपर्वात आई तुळजाभवानीची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर पडणार आहे. तुळजाभवानी माता ही भक्तांच्या संकटांचे निवारण करणारी आणि त्यांना विजय मिळवून देणारी देवी आहे. मातेच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गातील सर्व नकारात्मकता आणि अडथळ्यांचा नाश होईल. तुमच्या मनात अखंड उत्साह आणि सकारात्मकता निर्माण होईल, ज्यामुळे तुम्ही मोठ्या आत्मविश्वासाने आणि निर्भयतेने प्रत्येक कामात यश मिळवाल. आता कोणीही तुमच्या प्रगतीला अडवू शकणार नाही. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. तुमच्या कामाचे, तुमच्या बोलण्याचे आणि तुमच्या योग्यतेचे योग्य मूल्यमापन होईल. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग आहेत. तुम्ही आता करिअरमध्ये थेट शिखरावर झेप घेणार आहात. कार्यक्षेत्रात तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमचे सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची आणि योग्यतेची मनमोकळी प्रशंसा करतील. तुम्ही घेतलेले निर्णय आता शंभर टक्के यशस्वी होतील. व्यापारी वर्गासाठी तर हा काळ एखाद्या दैवी वरदानापेक्षा कमी नाही. व्यापारात अकल्पित आणि मोठ्या आर्थिक लाभाचे योग बनत आहेत. तुमचे मोठे व्यवहार आणि अपूर्ण सौदे आता वेगाने पूर्ण होऊन मोठा नफा देतील. ज्या आर्थिक अडचणींनी तुम्हाला आतापर्यंत घेरले होते त्या शनिदेवाच्या कृपेने आता कायमच्या संपणार आहेत. तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर बांधण्याची किंवा नवीन प्रॉपर्टी घेण्याची योजना सहज साकार करू शकाल. तुमच्या जीवनात एक अत्यंत मोठी आणि आनंददायी खुशखबर दस्तक देणार आहे. ही बातमी तुमच्या मनाला नवीन ऊर्जा आणि उत्साहाने भरून टाकेल आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन आणि गोड वळण देईल.
संतान सुखाची प्राप्ती होण्याचेही प्रबळ संकेत मिळत आहेत, ज्यामुळे कुटुंबात उत्सवासारखे वातावरण निर्माण होईल आणि सर्वत्र हर्षोल्हास पसरेल. तुमच्या वैवाहिक जीवनातही आनंद आणि समाधान वाढेल. मिथुन राशीच्या लोकांनो, आता संकट आणि समस्यांना गुडबाय करण्याची वेळ आली आहे, कारण तुमच्यावर आई तुळजाभवानी विशेष आशीर्वाद राहणार आहे. तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि मेहनतीचा उपयोग करा, कारण भाग्य आता पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. कोणतीही संधी हातून जाऊ देऊ नका. चार कन्या रास कन्या राशी, शनिदेव आणि दुर्गा मातेची दुहेरी कृपा बरसणार. प्रिय कन्या राशीच्या मित्रांनो, तुमच्यासाठी हा काळ केवळ साडेसातीचा शेवट नाही, तर शनिदेव आणि आदिशक्ती दुर्गा मातेचा दुहेरी आशीर्वाद घेऊन आला आहे. आतापर्यंत तुम्ही तुमच्या कामात जी अखंड मेहनत आणि तपश्चर्या केली, त्या तपश्चर्येचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. हा काळ केवळ बदलाचा नाही, तर तुमच्या जीवनातील उन्नतीच्या शिखरावर पोहोचण्याचा काळ आहे. नवरात्रीच्या या शुभपर्वात दुर्गा मातेची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर एक संरक्षणात्मक कवच निर्माण करेल. मातेच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर होतील. तुम्हाला अदम्य आत्मविश्वास, शौर्य आणि योग्य निर्णयक्षमता प्राप्त होईल. आई दुर्गेच्या कृपेमुळे तुमचे शत्रू आणि विरोधक तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत. तुमच्या मार्गातील अडथळे आपोआप दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रात विजय तुमचाच असेल. शनी महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनात धनलाभाचे अनेक सुवर्णसंधी आणि आर्थिक महामार्ग खुले होणार आहेत. तुमचे उत्पन्न केवळ नोकरीतून नव्हे, तर अनेक अप्रत्याशित स्रोतांकडून वाढेल. तुमची आर्थिक स्थिती अभूतपूर्व मजबूत होईल. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ राजयोग घेऊन आला आहे. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग आहेत. तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला मोठी जबाबदारी आणि सन्मान देतील. जे लोक विदेशात नोकरी करण्याचे किंवा उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत होते, शनी महाराजांच्या कृपेने ते स्वप्न आता निश्चितपणे पूर्ण होऊन राहील. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आणि फलदायी आहे. जर तुम्ही कोणत्याही नवीन प्रकल्पात मोठी गुंतवणूक करण्याची योजना करत असाल, तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ सिद्ध होईल. ज्या जातकांना संतानप्राप्तीची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हा काळ विशेष रूपाने शुभ आहे. कुटुंबात खुशहाली आणि सुखशांती कायम राहील, तसेच प्रेम जीवनात अधिक गोडवा वाढेल. कन्या राशीच्या मित्रांनो, आता तुम्हाला न्यायदेवता आणि आदिशक्ती या दोघांचा आशीर्वाद मिळाला आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे आता दूर झाले आहेत. यश तुमच्या पायाशी येऊन उभे आहे. त्यामुळे आता फक्त पुढचा आणि यशस्वी प्रवास सुरू करा. पाच सिंहरास. सिंहराशी भाग्याची महागर्जना, सिंहासनाकडे वाटचाल होणार. प्रिय सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या राशीचा स्वामी असलेल्या सूर्यदेवाचे तेज आणि शनी महाराजांची न्यायप्रिय कृपा आता एकत्र येत आहे. हा काळ केवळ तुमच्यासाठी शुभ नाही, तर हे तुमच्या आयुष्यातील सिंहासनाकडे वाटचाल करण्याचे पर्व आहे. तुम्ही राजा आहात आणि आता तुमच्या प्रयत्नांना राजाप्रमाणेच फळ मिळणार आहे. आतापर्यंत तुमच्या जीवनात जी अस्थिरता होती किंवा ज्या मेहनतीचे फळ मिळाले नव्हते, त्या सर्वांची भरपाई होणार आहे. तुमची मेहनत आता रंग आणणार आहे आणि तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा शानदार परिणाम खूप लवकर तुमच्यासमोर असेल. या शुभपर्वात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाल्याने तुमच्या जीवनात आर्थिक महायुग सुरू होणार आहे.
आर्थिक रूपाने आता तुम्हाला मोठी राहत मिळणार आहे. धनाशी संबंधित सर्व अडथळे संपतील आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अनेक पटीने अधिक मजबूत होईल. हा शुभकाळ तुमच्या झोळीत अपार आनंद आणि संपत्ती टाकणार आहे. धनप्राप्तीचे अनेक सुवर्ण अवसर येणार आहेत आणि आर्थिक वाढीचे नवनवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. तुमच्या पूर्वीच्या गुंतवणुकीतून जबरदस्त लाभ मिळेल. जर तुम्हाला दीर्घकाळापासून कर्जाच्या ओझ्याने त्रास होत असेल तर आता शनी महाराजांच्या कृपेने आणि लक्ष्मी माता तुमच्यावर खूपच मेहरबान होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या आर्थिक अडचणीतून कायमची मुक्ती मिळणार आहे. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी तर हा काळ कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग बनत आहेत. तुमचे नेतृत्व गुण आता पूर्ण जगासमोर येतील आणि तुमचा मान सन्मान वाढेल. जर तुम्हाला करिअरमध्ये नवीन उंची गाठायची किंवा तुमच्या स्वप्नातील पदावर पोहोचायची इच्छा असेल तर हा काळ तुमच्यासाठी खूप खास सिद्ध होणार आहे. तुमच्या ध्येयांच्या मार्गातील सर्व अडथळे आता दूर झाले आहेत. कुटुंब आणि मित्रांचेच नव्हे तर तुमच्या कार्यक्षेत्रातील महत्त्वाच्या लोकांचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल अनेक पटीने वाढेल. सिंह राशीच्या मित्रांनो, शनिदेवाच्या आणि लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे तुमच्या सर्व अडचणी आता कायमच्या संपणार आहेत. जीवनात अपार आनंदाचे आगमन होईल आणि तुमचे भाग्य पूर्णपणे बदलून जाईल. तुमची महागर्जना आता यशस्वीरित्या सुरू होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शनिदेवाची लक्ष्मी मातेची विशेष कृपा तुमच्यावरती राहण्यासाठी हे शनिदेव महाराज हे लक्ष्मी माता कृपा राहू द्या असं कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याचा जीवनात अठ्ठेचाळीस तासाच्या आत आनंदाची बातमी मिळेल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.